राज्यात थंडी फारशी नाही, पण पुढील 2 दिवसात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्ये मध्यरात्री अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. रिमझिम पाऊस कोसळल्यामुळे वातावरणात थंडावा निर्माण झाला होता. मुंबई, पुण्यासह राज्यातील इतर महत्त्वाच्या शहरातही आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरात ढगाळ वातावरण आहे, तर पुण्यात दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकणात तुरळक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर राज्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. मुंबईत सरासरीपेक्षा कमी तापमान असेल. कुलाबा केंद्रात 27.5 अंश सेल्सिअस तर सांताक्रूझ केंद्रात 31 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील कमाल आणि किमान तापमानात चढ उतार सुरूच आहे. पहाटे धुके, त्यानंतर दिवसभर ढगाळ वातावरण अनुभवायला मिळत आहे. धुक्याची चादरही पसरलेली पाहायला मिळत आहे. तर मुंबईत पुढील 4 ते 5 दिवस ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी येथे 2 दिवस पावसाचा अंदाज आहे, तर रायगडमध्ये रविवारी हलका पाऊस पडू शकतो. उत्तर मध्य भारतात धुळे, नंदुरबार येथेही 3 दिवस हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये शुक्रवारी, शनिवारी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी माहिती प्रादेशिक हवामान विभागाने दिली. यासोबतच सातारा, सांगली, Solapur, बीड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर येथे शुक्रवारी तुरळक पाऊस पडू शकतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.